नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 8 फेब्रुवारी 2024 जिल्हा न्यायालय भरती हमाल शिपाई चौथ्या शिफ्टचा पेपर झाला आहे. विद्यार्थी बाहेर येत आहेत, आपण जाणून घेऊया पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव लोकेश विजय सोनगिरे. मी प्रायव्हेट ड्युटी करतो आणि एक्झामला आलो होतो. जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स हे बऱ्यापैकी त्यामध्ये इन्वॉल्व झालेले होते आणि मॅथमॅटिक्स वगैरे त्याच्यातले थोडे कमी होते. तर फोकस त्याच्यावर असा होता आमचा, जास्त करून मॅथमॅटिक्सवर होता, पण ते नाही आले. पण तरी 30 मार्काच्या याच्यामध्ये आम्हाला खूप चांगलं त्या ठिकाणी फीडबॅक मिळाला आणि टायमिंगमध्ये आम्ही पेपर त्या ठिकाणी लिहिला.
इंग्रजी मराठीचं स्वरूप कसं होतं?
मराठी दोन लँग्वेजमध्ये पेपर लिहायचा होता. मराठी लँग्वेजमध्ये पेपर थोडा इझियर गेला लिहिताना आणि ऑप्शनल पेपर होते. ऑप्शनल पेपर असल्यामुळे थोडा तिथे चान्स मिळाला की प्रायोरिटी कोणाला कोणत्या कशाला ॲन्सरला प्रायोरिटी द्यायची, तिथे आम्हाला तो
एकंदरीत पेपरचं स्वरूप तुम्हाला कसं वाटलं, अवघड, सोपं की मीडियम?
60-40 पॅटर्न्स म्हणून धरून चालू आपण की 60% हा पेपर इझी होता, 40% थोडा हार्ड होता.
बरं, धन्यवाद सर.
Thank you.
Sir नमस्कार, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
सोपा होता.
नाव सांगा तुमचं आधी.
संदीप माळी.
बरं, पेपर तुम्हाला कसा, कोणतं अवघड वाटलं, कोणतं सोपं वाटलं?
मराठी इंग्लिश सोपं होतं आणि GK थोडंसं डेंजर, मिडियम लेवलचं होतं ते.
हां, मीडियम लेवलचं होतं.
हां,
म्हणजे इयत्ता सातवीच्या बेसवरती पेपर आहे, त्या मानाने पेपर अवघड की सोपा?
थोडं अप होता.
हां,
सातवीच्या मानाने थोडं अप होता तो पेपर.
अवघड होतं थोडं.
हां,
बरं बरं, तुम्हाला वेळ पुरला का पेपर सोडवायला?
हो, वेळ पुरला.
बरं बरं, एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मीडियम?
मीडियम.
मीडियम लेवल.
आपण अवघड आहे म्हणू शकत नाही पेपरला.
धन्यवाद सर. सर तुम्हाला कसा गेला पेपर? नाव सांगा तुमचं आधी.
अच्छा, माझं नाव नितीन लक्ष्मण पिंगळे आणि मी ही पहिलीच परीक्षा देऊन आलो एक्झाम.
बरं बरं,
तर इथे आल्यानंतर मग मला थोडं वाटलं की एकदम सिस्टमॅटिक पद्धत आहे आणि एक्झामची माझी आत्तापर्यंतची ही पहिली वेळ आहे, त्यामुळे मला ही एकदम उत्स्फूर्तपणे चांगल्या पद्धतीने गेलेली आहे आणि प्रश्न पण मला रिलॅक्सपणे सोडवले गेलेले आहे.
हां, बरं बरं,
त्यामुळे थोडे अवघड काय आणि सोपे काय, त्यामुळे मला सारखेच आहे.
सारखेच गेले.
हो.
धन्यवाद सर, धन्यवाद. या सोडू सर, कसा गेला पेपर तुम्हाला सर?
पेपर सर क्वालिफिकेशनच्या हिशोबाने सर पेपर खूप अवघड आहे, कारण सातवीच्या बेसवरती क्वालिफिकेशन दिलेलं आणि क्वेश्चन आलेले ग्रॅज्युएशनच्या भरपूर, तर पेपर एकदम हार्डच होता माझ्या हिशोबाने, तर भरपूर हार्ड होता.
बरं बरं, हां, अच्छा, हार्ड होता.
कारण सातवीच्या मुलांना हे शिक्षण दिलंच जात नाही, तर ते क्वेश्चनमध्ये टाकून ते सातवी क्वालिफिकेशनसाठी काय लागू होणार आहे, म्हणजे ते लिहिणार काय ते मुलं.
हां, बरोबर. मग एकंदरीत तुम्हाला आज सोपं काय वाटलं?
फक्त म्हणजे मुळीच 10% पेपर सोपा होता, बाकी एकदम 90% फ्लॉप होता, असंच माझं म्हणणं.
बरं, पण पेपरमध्ये परीक्षा केंद्रामध्ये पेपर व्यवस्थित घेत आहेत, पारदर्शकपणे?
हो, व्यवस्थित आहे एकदम, सिक्युरिटी वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
बरं, धन्यवाद सर, धन्यवाद सर. नमस्कार, काय सांगा सर, कसा होता आजचा पेपर?
सर, आजचा जो पेपर होता तो सातवी लेवलच्या त्याच्यावर होता, पण मला असं कुठंच वाटलं नाही का हा पेपर सातवीच्या लेवलचा होता.
बरं
म्हणजे यांनी जो क्रायटेरिया दिलेला होता त्याचा आणि या पेपरचा काही संबंध नव्हता.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सातवीचं शिक्षण होतं पण परीक्षा ग्रॅज्युएशनच्या लेवलची होती.
हो, ऐका सर, म्हणजे कसं त्यांनी जो सिलेबस दिला होता सिलेबसचा आणि ह्या जो पेपर लेवलचा विषय होता तो कुठंच मॅच झालेला नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं होतं पेपर अवघडच होता.
अवघड होता सर, तसं नाही, पण मग एक लेवल असते सर, काहीतरी
हां हां,
क्वेश्चन विचारण्याची काहीतरी लेवल असती, ती लेवल आणि सातवीच्या लेवलच्या पेपरचा हा एक्झाम नव्हताच.
बरोबर.
पहिली गोष्ट
नव्हताच. बरं, एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड होतं.
अवघडच होतं सर, 100%.
बरं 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 बरं. पेपर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला 30 पैकी किती क्वेश्चन तुमच्या बरोबर येतील?
30 पैकी सर मी सरासरी अभ्यास करून आलेलो होतो, असं नाही का फक्त यायचं म्हणून आलो. मला सरासरी मी अभ्यास केलेल्यापैकी 5 ते 6 क्वेश्चन ओळखीचे होते, बाकी ओळखीचे काहीच नव्हते सर.
बरं बरं बरं, यस, धन्यवाद सर. हां Yes, धन्यवाद सर.
Okay sir.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, सोनू पाटील.
सोनू सर, पेपरतून आलाय तुम्ही, पोलीस भरतीची तयारी तुम्ही जोरदार करत होता मागच्या अनेक महिन्यांपासून, काय वाटतं, कसा गेला पेपर?
ते मराठी तर सोपी होती, पण फक्त GK अवघड होतं थोडं, कारण की कालपासूनच न्यूजला पण चालू आहे की ऋग्वेद हे तुम्ही करूनच ठेवा, कारण की त्याच्यावरती प्रश्न येतच आहे.
बरं,
ऋग्वेदवरती अथर्ववेद असेल की तीन चार प्रश्न तरी येतच आहे. त्याच्यामुळे मी करूनच ठेवलेलं होतं ऑलरेडी, एक दिवस आधीच करून ठेवलेलं होतं की त्याच्यावरती 100% प्रश्न येईल.
हां, बरं
पण फक्त थोडं GK अवघड होतं, बाकीचं सोपं होतं मग सर्व.
बरं. एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड, सोपं की मीडियम?
हा, थोडं मिडियमच होतं सर.
बरं बरं. तुम्हाला किती प्रश्न जमले 30 पैकी?
30 पैकी 30 सोडवलेले आहे पूर्ण सर.
पूर्ण सोडवले. बरं, ओके. खूप खूप धन्यवाद sir.
Thank you sir.
Okay sir, नमस्कार, काय नाव आपलं?
शुभम कारभारी बच्चाव.
शुभम सर, पेपरतून तुम्ही आता बाहेर आलाय, काय सांगाल, कसा होता पेपर?
पेपर मानतो तितका असा अवघड नव्हता, बऱ्यापैकी सोपाच येतो आहे आणि आर्टिकलवर जास्त फोकस न करता हे साधारण साधारण पद्धतीने आलेले क्वेश्चन्स आहेत.
एकंदरीत बऱ्याच मुलांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की सातवीच्या अभ्यासक्रमावरती हा पेपर आहे पण प्रश्न खूप अवघड येत आहेत, तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, सातवीचा जो सिलेबस असतो किंवा सातवीची जी पातळी असते त्या पातळीप्रमाणे क्वेश्चन्स येत नाही आहेत. जवळजवळ एक 12वी ते 10वी या स्तरावरतीच क्वेश्चन विचारले जात आहेत.
बरं,
सातवीच्या बेसवर जरी पेपर एक्झाम आपण फॉर्म फिल करताना फिल केलेला आहे, मात्र त्या बेसवर फार असं सोपाही क्वेश्चन नाही आहे आणि फार असं अवघडही नाही आहे.
हां हां हां, पण एक दर्जा मेंटेन केलेला आहे पेपरचा, काठिण्य पातळी जरा जास्त आहे असं आपण म्हणू शकतो.
हो हो,
आणि आजच्या पेपरमध्ये तुम्हाला काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
मराठी व्याकरणाचा भाग थोडासा सोपा वाटला. शिवाय इंग्रजी व्याकरणही बऱ्यापैकी सोपंच होतं. एक साधारण बोलचाल या भाषेतूनच आलेलं होतं.
हां हां
विरुद्धार्थी वगैरे या घटकांवर जर थोडासा आपण अभ्यास केलेला असेल तर एकदम स्वाभाविकरित्या जमता येते.
हां हां
आणि GKचा जर पार्ट म्हटला तर करंटचा थोडासा भाग हा अवघड येतोय आणि स्टॅटिकचा जो काही भाग आहे तो एकदम सोप्या पद्धतीने येतोय, त्याच्यात जास्त काही अवघड आणि खोलावरती गेलेले नाही.
बरं. ignite_academyच्या माध्यमातून आपण जे रिव्हिजन सेशन लावत होतो, चालू घडामोडींचे महासंग्राम लावतोय, त्याचा काही फायदा झाला तुम्हाला?
आत्तापर्यंत मी ज्याही भरतीला गेलेलो आहे राज्यस्तरीय, तसं तर माझा अभ्यास हा सेंट्रलचा असतो, त्याच्यामुळे मला मी बॅच वगैरे परचेस नाही केलेली आहे, पण भविष्यात 100% करणार. पण जे काही महासंग्राम आपण घेतो त्याच्यानंतर जे काही प्रॅक्टिस रिव्हिजन सिरीज आपल्याला लागलेली असते त्याचा निश्चितपणे मला जवळजवळ व्यक्तिगत माझा अनुभव असा आहे की 75 ते 80% खूप मोठा म्हणजे सरावसाठी फार मोठा ignite_academyचा फायदा झालेला आहे मला, व्यक्तिगत मला झालेला आहे.
बरं बरं, धन्यवाद सर. एकंदरीत काय सांगाल, आजचा पेपर अवघड, सोपा की मध्यम?
मॉडरेटच होता, मध्यम, फार काही सोपा नव्हता किंवा फार काही अवघडही नव्हता.
मॉडरेट होता. बरं बरं, thank you so much sir.
Okay sir, thank you.
विद्यार्थी मित्रांनो, खरं तर जिल्हा न्यायालयाची परीक्षा चालू आहे आणि आपण पाहतोय आज सकाळपासून आपण चारही शिफ्टचं ॲनालिसिस घेतलं शिपाई हमाल या पदासाठी. जवळपास भरपूर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, पेपर कसा गेला, पण बहुतांश विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की मराठी आणि इंग्रजीचा पाठ हा त्यांना बऱ्यापैकी सोपा वाटतोय, म्हणजे GSचे प्रश्न आहेत, या GSच्या प्रश्नांची काठिण्य पातळी ही मात्र जरा जास्त आहे. कारण विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की जर इयत्ता 7वीच्या शिक्षणावरती परीक्षा घेत आहे तर प्रश्नांची काठिण्य पातळी ही बऱ्यापैकी 10वी 12वीच्याही पुढे आहे, असंही बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आता साहजिक आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे, जास्त लाखो विद्यार्थ्यांनी याचा फॉर्म भरलेला आहे, पण परीक्षा ही अत्यंत पारदर्शकपणे चालू आहे आणि ignite_academyच्या माध्यमातून आपण जे काही रिव्हिजन सेशन घेतले होते, चालू घडामोडींचे महासंग्राम घेतले, त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रमाणात झाला आहे. त्यामुळे अशाच प्रकारच्या योग्य गायडन्ससाठी ignite_academyचं यूट्यूब चॅनल हे आजच सबस्क्राईब करा आणि ignite_academyचं इंस्टाग्राम पेज देखील फॉलो करा. आपणा सर्वांना पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.